नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम मसाला रेडी करूया. मसाल्यासाठी खडा मसाला घेतलेला आहे, जो आपल्याजवळ असेल तो घ्यायचा. काळी मिरी, लवंग, दालचिनी, हिरवी इलायची, मसाला वेलची, चक्रीफूल आणि त्यातच एक मोठा कांदा चिरून घेतलेला तो टाकून घेऊ. कांदा आपण 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचा आहे, कारण आपण वरून गरम मसाला टाकणार नाही, म्हणून आत्ताच कांद्यासोबत गरम मसाला तळून घेणार आहे, म्हणजे भाजून घेणार आहे. त्यातच आलं लसूण तीसुद्धा टाकून घेऊ, तीसुद्धा कांद्यासोबत छान भाजून घेऊ. छान भाजत आले की आपण त्याच्यात आता एक वाटी खोबऱ्याचा किस आहे तो टाकून घेऊ आणि तो सुद्धा छान व्यवस्थित भाजून घ्यायचा कांद्यासोबत. आणि छान थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आता मसाला छान थंड झाला की त्याची आपण बारीक पेस्ट रेडी करायची. त्याच्यामुळे शेवग्याची शेंगेची आमटी आहे ना ती थोडीशी घट्ट होईल आणि छान अशी झणझणीत आमटी रेडी होईल. बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यात आपण झणझणीत अशी आमटी आणि बाजरीची भाकरी, आहा काय खूपच छान लागते. तर चला बघूया. तर सर्वप्रथम आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी 2 पळी तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाले की शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची. त्यासाठी सर्वप्रथम आपण जिरे टाकून घेऊ आणि जो मसाला आता भाजलेला ना तो छान असा तेलात सोडून घ्यायचा आणि तो आपण छान भाजून घ्यायचा. मसाला आपण ऑलरेडी भाजलेलाच आहे म्हणून एवढा काय जास्त उशीर लागत नाही त्याला भाजायला, पण तरी पण छान तेल सुटेपर्यंत त्याला भाजायचा. थोडंसं पाणी टाकून घेऊ त्याच्यात आपण, तर काय होईल, मसाला छान असा भाजला जाईल, जरासुद्धा खाली करपायचं नाही म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला 2 ते 3 मिनटं अजून लागतील मसाला छान भाजायला. तर छान मसाला भाजून आपण रेडी करून घ्यायचा आहे. शेवग्याच्या शेंगा आपल्याला ज्या अनुसार पाहिजे त्या हिशोबाने त्या साईजच्या कापून घ्यायच्या. आता मसाले करून घेऊ. लाल तिखट टाकलेले, हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपलं कोल्हापुरी तांबडं तिखट आहे तर त्याला काय गरम मसाला वरून टाकण्याची काही गरज नाही. तर छान असा मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा जोपर्यंत छान असं तेल सुटत नाही. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता आपण वरून दुसऱ्यांदा मीठ टाकणार नाही, आत्ताच मीठ टाकून घेतलं आहे.
तर छान तेल सुटलेले बघू शकता. तर थोडंसं अजून भाजून घेऊ. तर कमीत कमी आपल्याला 3-4 मिनटं लागली मसाला छान भाजायला. तर मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण शेवग्याच्या शेंगा ज्या कट करून ठेवल्या होत्या त्या त्याच्यात सोडून घेऊ आणि त्या व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ. जास्त आपल्याला परतायची काही गरज नाही. तर छान अशा मिक्स झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यात 1 ग्लास ते 1.5 ग्लास आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण आपण ह्याच्यासोबत भाकरी खाणार आहोत. तर थोडीशी ग्रेव्हीवाली ठेवणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि आपले घाटी लोकांचं प्रसिद्ध असं मसाला म्हणजे शेंगदाण्याचा कूट, ती टाकल्याशिवाय तर आपल्याला जमतच नाही आणि तो आपल्या घरात नेहमीच असतो. तर 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याच्याशिवाय तर आपली भाजी घट्ट होतच नाही आणि आपल्या भाजीला चवच येत नाही. तर छान मिक्स झाले. आता कुकरला लावून घेऊ आणि एकच शिटी करायची. तर छान एक शिटी झालेली आहे. आता गॅस बंद करू आणि थंड झाल्याशिवाय कुकर उघडायचं नाही. छान थंड झाला आहे. आता उघडून बघून घेऊ. तर झणझणीत अशी आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी रेडी झाली. खूप खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.